महाराष्ट्राची कुलस्वामिनी आदिशक्ती आई तुळजाभवानी ही वर्षातनं 21 दिवस निद्रा घेते. उरलेले 344 दिवस आई अष्टोप्रहर जागृत असते. 3.5 शक्तिपीठांपैकी फक्त तुळजापूरच्या आई भवानीची मूर्तीच मंचकावर विसावते. निद्रा समयी देवीला 108 साड्यांचे वेष्टन अर्थात नेसवल्या जातात आणि विधिवत पलंगावर निद्रेसाठी देवीला ठेवले जाते. देवीची मंचकी निद्रा 21 दिवसात विभागलेली आहे. मंचक याचा अर्थ पलंग असा आहे. आई भवानीची निद्रा 3 प्रकारात विभागली आहे. त्यातला पहिला प्रकार म्हणजे घोर निद्रा. शारदीय नवरात्राच्या आधी देवी योग निद्रेत होती, म्हणजेच महिषासुराशी युद्ध करण्यापूर्वी देवी ही निद्रा घेत होती. पण महिषासुराचे देवतांवरचे वाढते अत्याचार पाहून ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी देवीला 8 दिवसांनंतर योग निद्रेतून उठवून देवदेवतांचे रक्षण करण्याची विनवणी केली. या निद्रेनंतर जागी होऊन देवीने घोर रूप प्रकट केले, त्यामुळे या निद्रेस घोर निद्रा असं म्हणतात. दुसरा प्रकार श्रमनिद्रा. घोर निद्रेतून जागी होऊन देवी महिषासुराचे चाललेले अधर्म कारस्थान पाहून युद्धास तयार झाली. 9 दिवस असुरांसोबत युद्ध केले. 9व्या दिवशी असुर शरण आला. देवीच्या चरणी स्थान मागून देवतांची माफी मागितली. यावेळी 9 दिवस युद्धामुळे देवीला थकवा आल्याने शारदीय नवरात्रानंतर 5 दिवसांची निद्रा आई भवानी घेते. यालाच श्रमनिद्रा असे म्हणतात. या निद्रेसाठी तुळजाभवानीचे माहेर अहमदनगरहून पलंग येतो, त्यावर आई साहेब निद्रा घेतात. या निद्रेस मंचकी निद्रा म्हणतात. तिसरा निद्रा प्रकार मोहनिद्रा. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान पौष शुद्ध प्रथमा ते अष्टमी या काळात देवी निद्रिस्त असते. देवीची मोहनिद्रा हे सृजनाचे प्रतीक आहे. 8 दिवस हे निद्रा काळाचे संपल्यानंतर नवमी म्हणजेच तुळजाभवानी प्रकट दिवस किंवा जन्मदिवस असतो, त्यामुळे या निद्रेस मोहनिद्रा म्हणतात. हे 9 दिवस म्हणजे 9 महिन्यांचे सूचक आहेत. जसे 9 महिन्यांनी सृजन होते तसाच हा कालावधी असतो. यंदा 3 जानेवारीला देवी मोहनिद्रेमध्ये जाणार आहे. देवी शारदीय अश्विन नवरात्रा आधी 8 दिवस चांदीच्या मंचकावर निद्रा घेते. शारदीय अश्विन नवरात्रानंतर 5 दिवस माहेरच्या चंदनाच्या पलंगावर विश्रांती घेते आणि शाकंभरी पौष नवरात्री दरम्यान देवी 8 दिवस चांदीच्या मंचकावर निद्रा घेते. अशा अवघ्या विश्वाचा भार सोसून विसावा घेण्यासाठी आई गादीवर असते आणि म्हणूनच तिचे तमाम भक्त आई भगवतीच्या या निद्रा कालात गादी, उशी, तक्क्या यांचा त्याग करतात.
उपवास धरतात. यंदा 10 जानेवारीपासून शाकंभरी नवरात्राची सुरुवात होत आहे आणि त्याआधी 3 जानेवारीला तुळजाभवानी मोहनिद्रेमध्ये जाणार आहे. असंख्य भक्तांच्या हाकेला नेहमी धावून येणारी तुळजाभवानी मोठे जागृत देवस्थान आहे. याचा अनुभव भक्तांना क्षणोक्षणी येतच असतो. परंतु मंडळी, तुम्ही सुद्धा तुळजाभवानीचे भक्त असाल किंवा तुमचं कुलदैवत तुळजापूरची आई भवानी असेल तर कमेंट बॉक्समध्ये तुळजाभवानीचा उदो उदो असं नक्की लिहा.